नीटकेपणा, व्यवस्थितपणा, अमुक तमुक ते सगळे जे मूल्य आहेत ती मूल्य रुजवली जायची. मी पण एका शाळेचा मुख्याध्यापक आहे. खरं सांगतो, मला एका माणसानं मला जेव्हा एक व्हिडिओ दाखवली आणि एक क्षणभर मला सुद्धा गोंधळात टाकलं होतं. म्हणला, सर तुम्ही मुलांना स्वच्छता करायला लावली, हे काय आमच्या पोरांची कामं आहेत का? तुमच्यावर कायदेशीर गुन्हा होऊ शकतो. तर म्हणलं, कर बाबा गुन्हा, जो कोण न्याय देणारा तिथं बसलेला असेल ना त्याला जाऊन मी विचारेन की कुठल्या शाळेत शिकला. मी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे. अख्ख्या जिल्हा परिषद शाळेच्या सगळ्या मुख्याध्यापकांवर मी केस करायला होतो का नाही बघ. आमच्या शाळा तर शेणानं सारवायच्या होत्या. मारुतीच्या देवळातच आमची शाळा भरायची रुईघरची. पहिली जी पहिल्या ओळीत पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, चारच ओळी असायच्या. मंदिरातली घंटा तीच आमची घंटा. देऊळ सारवायचं, देवळात बसायचं, अशी अवस्था असणारा आमचं रुईघरचं मंदिर होतं. नंतर ती शाळा वाढत गेली. त्यावेळी सातवीपर्यंतची शाळा होती, वर्ग मोठे होते, त्यामुळे कदाचित आम्हाला त्या वर्गात बसवलं असावं. पण त्यावेळी असं असायचं, शाळा सुद्धा मातीची होती आणि ती सारवली जायची. शेणाला हात आमची त्यावेळी लागलेली आहेत. आमची घरं शेणा मातीचीच होती. बाबा तुला कुणाला जाऊन सांगायचंय तिथं जाऊन सांग, पण माझी मुलं स्वच्छता करणार, कारण हा माझ्या संस्कृतीचाच भाग आहे. कारण त्याला स्वच्छ कसं राहायचं, आपलं घर कसं नीट ठेवायचं, आपलं गाव कसं स्वच्छ करायचं, हे जर नाही शिकवलं तर हे उद्या जाऊन समाजात घाण करेल. ज्याला कुणाला तक्रार करायची त्याला कर. ते माहितीचे अधिकारवादी असतात ना, ते आहेत आमच्याकडे दोन चार तसले. ते उगाच काहीतरी दबाव आणायला प्रयत्न करत होते. मग कर म्हटलं, मी नाही घाबरलो त्या गोष्टीला. पण खरंच तुम्हाला सांगतो, आज मुलाला मारलं, रागवलं तरी सुद्धा पालक शाळेत यायला लागलेले आहेत आणि सांगायला लागलेत आमच्या मुलाला सहन होत नाही. आणि आमच्या आईबापाला काय झाला होता, जोर आला होता, हाणा म्हणायचे ह्याला. आणि मला तुम्ही सगळेजण सहमत असाल की काही लक्ष द्यायला कुणाला वेळ, पोरग शाळेत जात आहे ना, ओके. बाकी त्यांना वेळ नव्हता, त्यांना शेतातली कामं होती, बरीचशी अडचणी असायची त्यांच्या पाठी. आता मात्र पालक सुज्ञ झालेत, पण मुलाला अज्ञान बनवतायत का काय अशी भीती निर्माण झालेली आहे. म्हणून शिक्षकांच्याही बरेचसे अधिकार आज काढून घेतलेले आहेत. नक्की आपण कुठं चाललेलो आहोत हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी ठेवायचा होता. खरं तर संस्कार हे शिकायचे असतात, संस्कार हे शिकायचे असतात. एक गोष्ट तुम्हाला या निमित्ताने मी अनेक ठिकाणी मी सांगितलेली आहे. परवा मागच्या कार्यक्रमात राहिली होती सांगायची चुकून, ज्यावेळी महाराज सांगितले 400 फिरंगी स्वराज्यात दाखल झाले होते आणि 400 फिरंगी दाखल झाल्यावर आबाजी नावाचे जे मावळे आहेत ते महाराजांजवळ गेले आणि म्हणले यांना घेऊ नका, हे फिरंगी आहेत, हे टोपीवाले आहेत, हे गद्दार आहेत, यांना नको आपल्यामध्ये ठेवायला. नाही म्हटले महाराज असू द्या. बरं, ह्याचे पुरावे मी पुस्तकात, जे पुस्तक आहे ते पुस्तकाचे मी सरांना पाठवणार आहे नंतर.
400 फिरंगी आल्यानंतर महाराज असं म्हणतात की काही हरकत नाही, त्यांना ठेवून घ्या, फक्त त्यांना मला एकदा भेटू देत. आणि महाराजांची त्या 400 फिरंग्याबरोबर त्यांचा जो लीडर आहे त्याच्याशी भेट झालेली आहे आणि त्यांना काम सोपवलेलं आहे, थोडीशी गलबत बांधायचं काम त्यांना दिलेलं आहे. आता फिरंग्यांकडे त्यावेळी गलबत बांधण्याचं चांगलं टेक्निक होतं आणि आपलंही आरमार त्यावेळी चांगलं करायचं होतं आणि आरमार चांगलं करायचं या दृष्टिकोनातून हा प्रवास महाराजांनी करायचं ठरवला. जरी ते गद्दार आहेत तरी त्यांच्याकडूनही काहीतरी शिकायला मिळेल हा त्याच्या पाठीमागचा मुद्दा होता. आणि महाराजांनी सहज सांगितलं, आबाजी चांगली शिकणारी होतकरू मुलं यांच्या सेवेत द्या आणि त्यांच्याबरोबर त्यांना काम करू द्या. आबाजींनी हो म्हटलं, कारण आबाजींना ते पटलं नव्हतं, कारण या फिरंग्यांबरोबर काम करणं योग्य नाही म्हटले. आणि मग कामाला सुरुवात झाली, तिकडं गलबत बांधायला सुरुवात झाली. गलबत म्हणजे जहाज, जहाज बांधायला सुरुवात झाली. जशी जहाज बांधत गेले, पुढं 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 जात होते, काही दिवसानंतर काही महिन्यानंतर ती बातमी यायची, ती आली आणि बातमी अगदी महाराजांपर्यंत पोचली. 400 फिरंगी फरार झाले. 400 फिरंगी फरार झाल्याची बातमी कळली. आबाजी मात्र थोडं विचारात होते की मला काय महाराज बोलतायत की काय, कारण ह्यांना कुणी त्रास तर दिला नसेल ना, कारण आपल्या लोकांना कुणाला आवडलंच नव्हतं की या फिरंग्यांना काम देणं, कारण त्या फिरंग्यांनी आजपर्यंत आपल्याबरोबर दगाच केला होता, त्यांना कशाला काम द्यायचं, असा प्रत्येक मावळ्याचा विचार असणार. म्हणून महाराज माझ्यावर रागवतीलच, आपणच काहीतरी त्यांना कुर्ब केला असेल म्हणून ते पळून गेले असतील, म्हणून माझी तर कुणी तक्रार केली नसेल ना, असंही आबाजींच्या त्या मनात यायला लागलं. आणि मग त्यांच्या ज्यावेळी ते समोर गेलेले त्यावेळी ते मावळ्यांच्या भेटीला ज्यावेळी महाराज आले त्यावेळी सांगितलं, तुम्हाला मी जे सांगितलं होतं की काही निवडक पोरं त्यांच्याबरोबर द्या, ते आहेत का, ती कुठे आहेत, त्यांच्याशी मला बोलायचं आहे. त्या मुलांना पुढे घेतलं, ती अगदी होतकरू पोरं होती, होतकरू मावळे होते. त्यांना अगदी पुढे घेतल्यानंतर त्यांना विचारलं, काय रे त्यांच्याबरोबर काम करत असताना काय काय शिकला? महाराज समजा शिकलो की ती वाचतात कशी, खातात काय, काय काय बोलतात कसे, बऱ्याचशा गोष्टी आम्ही शिकले. आणि अरे हो, पण ते गलबत कसे बांधतात, हो हो ते पण केले आम्ही, ते पण शिकलोय. तुम्ही मग जर आम्हाला संधी दिली ना, त्यांच्यापेक्षा नामी गलबत बांधून दाखवतो. आता महाराजांचा हेतू हाच होता की आपल्या लोकांनी त्यांच्याकडे जे आहे ते शिकायचं आणि मग त्यांच्यावर लात मारायचीच होती, पण ते आधीच पळून गेले होते, काहीच विषय नाही. ते काम आता परत त्यांच्यावर सोपवलं गेलं आणि मग त्या मावळ्यांनी पुन्हा ते काम पुढे चालू ठेवलेलं आहे. खरं तर तुम्हाला सांगायचा मुद्दा असा, सगळ्याच लढाया या शक्तीवर जिंकायच्या नसतात, काही बुद्धीवरही जिंकायच्या असतात. ही आपली संस्कृती सांगून ठेवते. खरं तर भारत माता आणि आपला महाराष्ट्र, खरं तर भारत माता आपण म्हणतो ना, मग पाकिस्तानला काय आत्या म्हणतो का?
आणि मग अमेरिका आहे, मग तिला काय म्हणायचं? ननंदबाई म्हणायचं का? काय ते शोभतंय का कुणाला ते? काय नाही शोभत ते. अमेरिकेला कुठल्याही भाषेत कुठलंही नाव तुम्ही दिलं तर त्यांना ते शोभणार नाही, पाकिस्तानला शोभणार नाही, बांगलादेशला शोभणार नाही, फक्त भारताला माता म्हणतात. याचं कारण असं आहे, सगळ्या संस्कृती टिकवून ठेवण्याचं ज्या आईमध्ये ताकद आहे त्या आईचं नाव भारत माता आहे. आता तुम्ही म्हणाल की सर, आपल्या भारतात ज्या संस्कृती टिकलेल्या आहेत ना, ते इतर देशात तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आपल्या आईवडिलांना जी मुलं असतात ती मुलं सांगतात मला एकच आई आहे, मला एकच बाबा आहे. पण अमेरिकेतल्या पोराला विचारलं तर तिथली परिस्थिती वेगळी आहे. तिथं आईही भरपूर असतात आणि बाप्पाही भरपूर असतात. आणि हे मी तुम्हाला चुकीचं सांगत नाही, हे खरं आहे, हे खरं आहे. म्हणून आपली संस्कृती ही खूप सुंदर संस्कृती आहे आणि ही संस्कृती आपण जपली पाहिजे, जतन करून ठेवली पाहिजे. कारण मृत्यू, जन्म, मृत्यू इतक्या चांगले या सगळ्या गोष्टी आहेत ना. खरं तुम्हाला सांगू का, ही वैदिक परंपरेतून आलेल्या ज्या गोष्टी आहेत की मला सांगा तुम्ही, कितीतरी जी औषधं आहेत ते आपले म्हणजे कितीतरी डिलिव्हरी जे आहेत ना त्या गावातच व्हायच्या आणि ते जे करणारे त्याला सुईन असं म्हटलं जायचं. त्यावेळी सीझर हा प्रकार होता का? होता कुठला डॉक्टर कुठे लिहिलेला असला तर सांगा मला बरं. आता चाललंय की कसले मस्त मस्त डॉक्टरांनी बिल्डिंग बांधली आहेत. 40, 45, 50 हजाराच्या तर आतलं बिल नाही आत्ताच. नॉर्मल होत असेल तरी सांगते, अडचण येते बरं का. म्हणजे असेल काय ते मला विज्ञानात त्यात जास्त नाही जायचं. पण पूर्वी असं नव्हतं का हो? मग असं किती किस्से आहेत आपल्या गावांमध्ये? काही नाही, सगळ्यांचंच व्यवस्थित होतं. आणि आत्ता तरी हम दो हमारे दो हमारा एक आत्ता चालू आहे. पूर्वी तसं नव्हतं. जरा मागचे तुम्ही रेशनिंग कार्ड काढलेत ना, मला स्वतःला 6 हत्या होत्या. जे खरं आहे ते सांगतो तुम्हाला. क्रिकेट टीम असायची काही काही घरामध्ये. ते तुम्ही म्हणाल ही रेकॉर्ड करू नका हो, कुठे कुठला माणूस आणला होता म्हणा. ते होतं असं म्हणजे. आणि मग ती सगळ्या डिलिव्हरी एकदम व्यवस्थित होत होत्या. मग ते कसं होत होतं, तर त्यावेळची जी सुईन म्हणत होतो आपण ते, किंवा जी करणारे काही गावातल्या एक 2-3 महिला असायच्या, त्या अतिशय व्यवस्थित पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी हाताळायच्या. त्यातल्या काही गोष्टी त्यांना माहिती होत्या. आपण आपल्या सगळ्या सणासुदींची माहिती घेऊन बघा, या निसर्गावर आपण अवलंबून असताना आपण दिसतो. नागपंचमी, नाग कुठं आहे? जंगलात आहे. तो आपल्या शेतकऱ्यांचा तो कोण आहे? शाळेत सांगतात ना, शेतकऱ्यांचा मित्र आहे ना, तो मित्र आहे की नाही तो, म्हणून त्याची पूजा आहे. पण पुढे चला, वडाची पूजा आहे, वडाची पूजा आहे. आता त्या सरांनी पण सांगितलं होतं, मी ते व्याख्यान थोडंसं ऐकलं की वड लावा, तेवढा ऑक्सिजन देतो, हे करा ते करा, सर नाही का सांगितलं ना. वडालाच गिरट्या मारायच्या आहेत हो, वडच पूजायचं ना.
हा, त्याच्यानंतर चला पुढे बघा, बघा निसर्गाशीच नातं आहे की नाही आपलं, आहे की नाही? बरं ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. बरं, आपला एक देव पण असा आहे गणपती बाप्पा. एक त्याचं जे जे काही कथा असेल असेल, ओके, आपल्याला ती सगळं मान्य आहे, पण जो चेहरा आहे तो हत्तीचा आहे की नाही? प्राणी मात्र आले का परत तिथंच? ओके, आता पुढे जाऊया. पुढे कुठला पण सण घ्या, कुठलाही सण जोडून बघूया. अतिथी देवो भव ही आपली परंपरा आहे. अतिथीचा दिवस असेल, पाहुण्यांना घरी बोलवायचं असेल, त्यांचं जेवण करायचं असेल, त्यांना द्यायचा, त्यांची जे आपण आदरातिथ्य म्हणतो, तो सुद्धा सण आपल्या दरवर्षी आपण साजरा करतोच ना, पाहुण्यांना बोलवून त्यांचं आदरातिथ्य करणं. आता घराच्या बाहेर काय पाटी आहे? कुत्र्यापासून सावध राहा. त्या पाहुण्यांपेक्षा कुत्रं महाग आहे आता. हो, किती बाळगून हसलं बघा. अगदी खरं आहे मी जे सांगतोय ते. पूर्वी असं नव्हतं, म्हणजे ना अगदी साधं घर होतं, पण गाव ते त्याचा सगळा कुठला पण कार्यक्रम असू दे, गाव असं उचलून धरायचं. आता नाहीये तसं, आता नाहीये ते. आता त्या ती संस्कृती बघायला मिळत नाही. पण खरं काही गावांमध्ये हे अजूनही टिकलेलं आहे आणि ते टिकलं पाहिजे. पैसे कितीही होऊ दे हो, पण त्या गावामध्ये जाऊन बसण्याचं समाधान वेगळं असतं, त्या समाजामध्ये राहण्याचं समाधान वेगळं असतं. सगळे सण उत्सव ज्यावेळी आपण सगळे 100% आपले बघतो, तर या निसर्गाची पूजा करताना ते तुम्ही बाहेर शंकराची पूजा करता आणि मग पुढं ते उपवास असतो आणि ती चुडी पेटवून, सांगा की नाव त्या सणाचं, पुनव कधी नाही माहे पुनव हा करतो की नाही? मग ते उपवास वगैरे, दूध वगैरे वाया घालवणं आणि ते सगळ्या गोष्टी, ह्या सगळे चंद्र तारे हे सगळे जे आहे ना, आप तेज वायू, हे जे काही शरीर बनलेलं आहे, पंचतत्वांनी बनलेलं आहे. कसं शरीर, इथूनच आपण जन्म घेतोय आणि तिथंच सगळं विलीन होणार आहे. त्या सगळ्या या सूर्याची, चंद्राची, चंद्राला तर मामा म्हणायची पद्धत आपल्याकडे आहे. खरं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे की हे चंद्र तारे, हे ग्रह किंवा या सगळ्या गोष्टी, ही जमीन, हे झाडं, हे सगळ्या गोष्टी या सगळ्या वेदांमध्ये, ह्या ग्रंथांमध्ये हे सगळं लिहून ठेवलेलं आहे ना. हे सगळं सांगतात, हे आपले सगळे सोयरे आहेत, त्यांच्याशिवाय आपलं जीवन नाहीये. त्यामुळे निश्चितच हे नाकारून म्हणजे पैसे आपल्याकडे आलं, ज्ञान आपल्याकडे आले, म्हणून या सगळ्याला खोटं ठरवणारी माणसं मला अज्ञान वाटतात. पण ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं शिक्षण आलं तर ही गावची संस्कृती हीच खऱ्या अर्थानं हीच देवपूजा आहे. ही ज्यावेळी आपण मानू त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृतीला कुणीही अडवू शकत नाही. पण आता मात्र शिकलेली लोकच या सगळ्या गोष्टीला खीळ घालायला लागलेली आहेत. कशाला चार माणसात होतं की कशाला हे कशाला पाहिजे, ही जुनी पद्धत आहे. निश्चित अगदी ज्या चुकीच्या रूढी परंपरा आहेत तिथं आपण विरोधात उभं राहिलंच पाहिजे, त्यामध्ये दुमत नाही. पण जे चांगलं आहे त्याचा नक्की आपण स्वीकार करायला हवा, हे मात्र या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. खरं तर संस्कारांच्या माध्यमातून, संस्कृतीच्या माध्यमातून बोलण्यासारखं खूप आहे. मी बोलत राहीन, तुम्ही निश्चित ऐकत राहणार.
मी निवेदन करत असताना पण या सगळ्या गोष्टी सांगत असतो. पण वैगावबद्दल तुम्ही म्हणाल मग काय सर, तुम्हाला आम्ही सांगतोय ना, ज्या ज्यावेळी तुम्ही येता तर तुमच्या इथं मित्र जमलेत म्हणून तुम्ही आमची स्तुती करत असता, पण निश्चित असं नाहीये. मी पोटातून नाही तर पोटातून सांगतो, या वैगावमधल्या माणसांमध्ये एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, इथल्या मुलांमध्ये एक वेगळी एनर्जी आहे. खरंच ही एनर्जी अशीच आपल्याला टिकवून ठेवावी लागेल, कारण हीच आपली संस्कृती टिकवण्याचे लक्षण आहेत. आणि म्हणून आपण आजपर्यंतचा जो केलेला प्रवास आहे हा लाख मोलाचा आहे. मी मात्र बोलत राहीनच, पुढच्या वेळी पण येईन, बोलत राहीन. पण नक्की आज आपण या विषयांमधून काय शिकलो, आपण आपण समजून घेत असताना राम लक्ष्मण ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी त्या भावाचं प्रेम त्या ठिकाणी आपण पाहायचं आहे. निश्चितच त्या भावानं भावावर केलेलं प्रेम लक्षात ठेवायचं आहे. आता जावा जावा उभा दावा असा प्रसंग जिकडे तिकडे पाहायला मिळायला लागलेला आहे, पण त्याच्यात मजा नाही, त्याच्यात मजा नाही. मग त्या श्री रामप्रभूंनी निश्चित त्यांचं जीवन कसं जगलं, त्यांच्या शब्दाला काय किंमत होती, कशा त्यांनी त्या सगळ्या गोष्टी पेलल्या होत्या. अरे त्यांनी म्हणायचं होतं फक्त मी मोठा मुलगा आहे, माझंच राज्य आहे, मी बसणार. ती जंगलात गेली. खरं का कुठे ही गोष्ट? ते त्यांचाच अधिकार होता ना, त्यांचाच अधिकार होता, तीच मोठे होती. पण त्या भरताना आणलेल्या पादुका आणि त्यांनी केलेला पुढचा राज्यकारभार हाही आपल्या लक्षात राहिला पाहिजे. निश्चित इतिहास आपल्याला समजत असतो, म्हणून मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय. इतिहास सांगणं सोपं आहे, संस्कृती सांगणं सोपे आहे, जगणं अवघड आहे. निश्चित मी सुरुवात ती एक गोष्ट माझ्याकडून सांगून राहिलीच बघा, असं मला पुढे आठवत गेलं ना, मी असं बोलत राहतो. मग मी मागच्या वेळी सांगितलं होतं, काही लोक नवीन असतील 2 वर्षापूर्वी, की जे मंगळसूत्र घालतात त्या मंगळसूत्रातही काहीतरी गंमत आहे का? ते मंगळसूत्र काय आहे? मग हे सर जर आता तिकडे दिशा अकॅडमीत जाऊन इंग्लिशचा विषय शिकवतात, गणित शिकवतात, मग तिकडे सूत्र आहे. मग आमच्या माईमाऊलींच्या इथे सूत्र का लिहून ठेवलंय? ते मंगल आहे, पण सूत्र काय? का सूत्र म्हणायचं त्याला? त्या डोरल्याच्या 2 वाट्या आहेत, त्या डोरल्याच्या 2 वाट्या, एक माहेरची एक सासरची, एक हळदीनं गच्च भरायची, एक कुंकवानं भरायची. हळदीची भरायची आईनं, कुंकवानं भरायची सासरी, बरोबर? आणि त्या खोलगट आहेत, अशा आहेत. आता तुम्ही डिझाईन म्हणून चपट्या केल्या तर तशा नाही आहेत त्या, त्या अशाच आहेत, बरोबर आहे? त्या खोलगट आहेत, की आत घ्यायचंय, पोटात घ्यायचंय. की जी जुनी आजी त्याच्यात मेन भरून ठेवायची. हा, आता ते मेन काय काय लोकांना माहिती नसेल खरं, असो तिकडे नाही जायचं आपल्याला, पण ते खोलगट आहे. आणि त्याच्यानंतर आजूबाजूला उरले सुरले ते 4-4 मणी आहेत सोन्याचे, जे सोन्यासारखी भावकी. आता म्हणायचं नाही ह्याला, तर खरंच पुढच्या वर्षी बोलायचं भावकी बाई लग्न झाल्यापासून बघते जावा जावा न उभा दावा, आणि आता सांगतोय सोन्यासारखी भावकी, ते 4 मणी सोन्यासारखी भावकीचं प्रतीक आहे म्हणून, पण ते खरंच सोन्यासारखी भावकीच असते. आणि त्याच्या पुढं जे काळे पिवळे मणी, ते तुम्ही आम्ही नातेगोते सगळे सोयरे एका धाग्यात गुंतवून मी माझा संसार करण्यासाठी आज समर्थ आहे. मंडपाला तोरण कशासाठी? वधूवरांचं आयुष्याचं धोरण ठरवण्यासाठी. म्हणून ते तोरण बांधायचं असतं लग्नाच्या दिवशी. मुहूर्तमेढ रोवायची असते, कारण नवीन आयुष्याला सुरुवात असते. म्हणून त्या केळीच्या ते जे पान आहे ते बाहेर आणून आपण लावत असतो. म्हणून तोरण बांधत बांधत असतो, कारण आयुष्याचं त्या दिवशी धोरण ठरवलं जातं, नवं आयुष्य सुरू होतं. खरं तर हे सगळं सांगत असताना खूप आनंद वाटतो की आमच्या माईमाऊल्या आज जे मंगळसूत्र घालतात त्याचं कारण काय आहे? माझी पत्नी घालते, माझी बहीण घालते, माझी आई घालते, पण ती का घालते? तर आता एक असा ट्रेंड सुरू झालाय, हे कशाला घालायचंय? मी माझ्या नवऱ्याला तर अरकरच बोलते, काय रे उठलास का, काय रे जेवलास का? जे हे आता झालंय असं, ठीक आहे ना. पण खरं सांगू का, ज्या घरामध्ये प्रेम कधी निर्माण होतं? रिस्पेक्ट दिल्यावर होतं. रिस्पेक्ट दिल्यावर होतं. देवाच्या समोर गेल्यावर नतमस्तक व्हायचं असतं. डोकं जे आहे नमस्कार करण्याची पद्धत बघा, जुन्या काळची देवळं बघा, ही सुद्धा संस्कृतीच आहे. तीच तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की देवळं सुद्धा मोठी आहेत पण दरवाजे मात्र छोटे आहेत. कसं जायचंय? वाकून जायचंय. असं चालून बघ बरं, तर तोंडबिंड सगळं फुटून डायरेक्ट गटोडे कर. मला सांगायचा मुद्दा एवढाच होता खरं की त्याची रचना सुद्धा नम्र आहे. खरं तर नम्र होऊनच आपल्याला जगायचं आहे. जे नम्र झाले ते मोठे झाले, त्यांनी संस्कृती टिकली. म्हणून खऱ्या अर्थानं जे नम्र होतात ना ते इतिहासात लिहिले जातात. रायगडावर एक पायरी आहे, सेवेसे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. त्यांनी स्वतःचं नाव वरती नाही लिहिलं, लिहून लिहिलं तर पायरीवरच लिहिलं. जो कुणी येईल, ज्या ज्या ज्यावेळी महाराज येतील त्या त्यावेळी या जगदीश्वराचं दर्शन घेत असताना त्यांचे पाय मात्र इथंच पडतील आणि माझ्या डोक्यावर त्यांचे पाय पडतील असा मला त्यावेळी अनुभूती होत राहील. खऱ्या अर्थानं नम्रता काय असती, एवढा रायगड बांधलेली व्यक्ती, खरं तर आत्ता तशी इमारतच कुणी बांधू शकत नाही. हिरोजी इंदुलकरांनी एवढा मोठा रायगड बांधला होता, पण नाव मात्र स्वतःच अगदी खाली शुल्लक पायरीवर लिहून ठेवलेलं आहे. काय सांगायचं तुम्हाला, काय सांगायचं तुम्हाला, नम्रता काय असते आणि नम्रतेनं काय काय जिंकता येतं, नम्रतेनं काय जिंकता येतं. हे संस्कार टिकवण्याची, ही संस्कृती टिकवण्याची पहिली पायरी आहे की आपल्याकडे नम्रता असावी. आईनं सांगितलं नामदेवांना, अरे नाम्या जा रे नैवेद्य घेऊन जा, बाबा बाहेर गेलेत, बाबा बाहेर गेलेत, पटकन जाऊन नैवेद्य दाखवून ये. अगदी धावत धावत लुडू लुडू करत नामदेव महाराज आले. आणि त्यावेळी नाम्याच होता, लहान होता तो, सगळ्यांचा नाम्या होता. आई लाडानं नाम्या म्हणली आणि पटकन धावत आला नाम्या आणि पटकन नैवेद्य उचलला, नैवेद्य उचलला आणि देवाच्या देवळामध्ये जसा देवाच्या पुढ्यात जाऊन ठेवला नैवेद्य, एक हारे बाबा पटकन मला खेळायला जायचंय. देव काही उतरायला तयार नाही. ह्याला वाटलं देव नेमकं खातोयच आता. पुन्हा एकदा तसाच उभा राहिला, बघा मला खेळायला जायचंय, मला वेळ होतोय, पडदिशी खाऊन घे. नाही, देव उतरायला तयार नाही. आणि म्हटला बघ अजून इतका मला त्रास जर दिलास ना, जर नाही ना उतरलास, माझं डोकं इथं पुढं आपटून घेईन.
आता हे सगळं इतकं मनापासून पोटातलं नव्हे, पोटातले बोल देवापर्यंत पोचले होते. आणि देव समोर उभा राहिला होता. नाम्याचा नैवेद्य खाल्ला आणि खाऊन झाल्यावर मग नामदेवाला सांगतात की कुणाला सांगू नको रे, पण तुझ्यावर तसा कुणी विश्वासही नाही ठेवणार. नाही म्हटलं, मला काय ना, तो खाल्ला विषय मिटला, मी निघालो. ताट घेऊन निघाला नामदेव. जसा निघाला घरी गेला आणि ताट आईच्या हातात मोकळं ठेवलं. नाम्या, देवळातच गेला होतास ना, ताट कुठं आहे? हे काय मोकळं आहे? अरे म्हटलं नैवेद्य खाल्ला की कुणी? देवाने. असं नाम्या खरं सांग. नाही अगं आई, मी तुझ्याशी कसं खोटं बोलेन, खाल्ला. मी मारेन. नाही, खाल्ला देवाने, माझ्यावर विश्वास ठेव, खरंच खाल्ला. देव भावाचा मुकेलेला आहे, भक्तीचा मुकेलेला आहे. देवाने नैवेद्य खाल्ला. कारण आजपर्यंत नामदेवचे वडीलच, संत नामदेवांचे वडीलच तो नैवेद्य पुन्हा आणल्यावर त्याच ताटावर ते बसत होते नैवेद्य दाखवल्यावर. आता मात्र हे सगळं बदललं होतं, कारण नामदेवांच्या वडिलांनी जपलेली परंपरा मुलाला किती पुढं घेऊन जाते बघा. गोष्ट तुम्हाला माहिती होती, पण संस्कार नामदेवांच्या वडिलांनी जपला होता. सातत्यानं नैवेद्य दाखवण्याचं काम करणं, देवाच्या भक्तीत राहणं ही खऱ्या अर्थानं प्रगतीची, खऱ्या अर्थानं पुढचे येणाऱ्या पिढीची खऱ्या अर्थानं तिथं त्या ठिकाणी मुळं रुजली होती. संत नामदेव अशाच घरात जन्म घेतात की जे आई वडील स्वतः विचार जगतात. आणि नंतर झालं असं, ज्यावेळी नामदेव पुढे गेल्यानंतर यशाची शिखरं त्याला पाहायला मिळाली. कारण देव ज्यावेळी समोर येऊन नैवेद्य खातो, याच्या व्यतिरिक्त आयुष्यातलं यश मोठं कुठलं असू शकतं मला सांगा. म्हणून जे आई बाप स्वतः रस्त्यावर आपल्या संस्कारांवर, आपल्या संस्कृतीवर नित्य नियमानं चालतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, निश्चितच आजची संस्कृती हे सांगून जाते. मुलंच नाही, आपले आईबाप सुद्धा ज्यावेळी याच मार्गाने चालत राहतील, येणारी पिढी सुद्धा अशीच सुंदर घडेल. या वैगावामध्ये आल्यानंतर हाच त्या ठिकाणी भाव निर्माण झाला. आणि तरुणांना निश्चित या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्यावेळी अशी कधी वेळ येईल, ज्या दिवशी नजर एखाद्या स्त्रीवर पडेल, त्या दिवशी त्या महाराजांच्या नजरेत असणारा भाव आपल्या आपल्या नजरेत ज्या दिवशी तयार होईल, माझी बहीण समोरून येते, माझी आई समोरून येते, त्या दिवशी निश्चित खऱ्या अर्थानं संस्कार आपण जगला असं आपण म्हणू. ते आई बाप आणि तो युवक पुन्हा एकदा त्यांना हा विचार या ठिकाणी देऊन मी आपली रजा घेतोय. मी प्रमोद पवार आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी बोलू शकलो, तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. मी नेहमी जिथं जिथं जातो तिथं तिथं सांगत असतो की मराठ्यांची राजधानी सातारा माझा जिल्हा, जावली माझा तालुका आणि रोहिघर माझं गाव. तुम्हा सगळ्यांसाठी या ठिकाणी बोलतोय. प्रमोद पवार माझं नाव. मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.